बाई तुला आणि दादा तुला
आय घे घे.
आणि आत्या तुला,
आय.
ए मावशी आत्या तुला बरावा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बुरगुंडा होईल का बाई तुला, बुरगुंडा होईल का दादा तुला, बुरगुंडा होईल रा. बुरगुंडा होईल का
बाई तुला
बुरगुंडा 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 होईल का दादा तुला, बुरगुंडा होईल रे. बाई तुला बाई तुला बुरगुंडा होईल ग दादा तुला, बुरगुंडा होईल ग ताई तुला, बुरगुंडा होईल रे. आ बुरगुंडा हा बुरगुंडा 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 होईल र तात्या तुला, बुरगुंडा होईल रे. बाई तुला बाई तुला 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 बुरगुंडा होईल र आ दादा तुला, बुरगुंडा होईल ग आ ताई तुला, बुरगुंडा होईल. आरी अनादि सिद्ध नवलाई आले, अनादि सिद्ध नवलाई आले, अनादि सिद्ध नवलाई आले, अनादि सिद्ध नवलाई आले, प्रेमाचे कुंकू बाळी लाविले, सद्गतीची काठी हाती धरिले, सोहम शब्द बोलतो चोखडी, दश अवतारी खेडी परवडी. वाडग माय वाड माझी शिट्या बाय अ जनाबाय, काही शिळ पाकलं घटपिटलं रडबाकर वाड्य माय, तुला माझ्या सोन्याच्या स्मार्ट लेकरावानी बुरगुंड नी तर नाही तर तुला टिपूर चांगला निबर आलेला असेल.
व्यवस्थित धरलेलं आहे.
हा, तुला बेसन भात पाडून टाकेल बरं.
होय. नाही नाही, व्यवस्थित आहे.
हा, तुला माझ्या सोन्याच्या स्मिट्यावानी पिंट्यावानी बुरगुंडा होईल ग ना दादा तुला, बुरगुंडा होईल ग ताई तुला, बुरगुंडा होईल ग. आ, बुरगुंडा होईल ग
बाई तुला बुरगुंडा होईल ग. आ, बुरगुंडा होईल ग बाई तुला.
बुरगुंडा होईल ग
ए, बाई तुला बाई तुला
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग. हॅलो.
आता कसा वाटतो लक्ष्मी नारायणासारखा जोडपा वाटतो ना? बापा बाबा हे जोडप सोबत आहे का? आ I I I I थोडी बद्दी परत आहे ना मी नाकी डोळ्याने चांगली आहे आहे ना, पण अवकावट डोशाचं नीट वागाडणार नाही.
थोडी बद्दी पडते बा बाई. हा ना, चांगली आहे पण थोडी उंचीला कमी आहे माझ्यापेक्षा.
वा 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 अव मापच आट याला नीट करी टाकी तीन. हा अनादि सिद्ध नवलाई आले, अनादि सिद्ध नवलाई आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्गतीची काठी हाती धरिले, सोहम शब्द बोलतो चोखडी, दश अवतारी खेडी परवडी वाडग माय. बघा भूतकाळामध्ये शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज नवे नवे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. भरतखंडे नरदेह हे तो परम भाग्य की संपत्ती है. म्हणून माझ्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तुम्ही जन्माला आलात म्हणजे संतांच्या भूमीमध्ये जन्माला आलात, जेणेकरून आपले कैलासवासी दगा बाबा या चांगल्या पवित्र भूमीमध्ये परशुराम महाराज नवे नवे देशामध्ये द्वितीय स्तरावर असणारा हा किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजे मोठे महान दर, महान असा दर, महारदर, या महारदर गावामध्ये जन्माला आले आणि त्याच्या तिसऱ्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हे ज्ञानदान मला करण्याचा योग प्राप्त झाला. मायबाप अनादि सिद्ध नवलाई आले. अनादि काळापासून, भूतकाळापासून तर वर्तमान काळापर्यंत आणि भविष्य काळापर्यंत काही संदेश देण्यासाठी ही आदिमाया शक्ती दहा अवतारांची. कोणते अवतार? भगवंताने या सृष्टीवर राक्षसांचा राक्षसांचा संहार करण्यासाठी, राक्षसांचा नायनाट करण्यासाठी कितीतरी अवतार घेतले. मत्स्य अवतार, कच्छ अवतार, मत्स्य कच्छ, वराह, परशुराम, राम, वामन, वर्धमान महावीर, गौतम बुद्ध आणि दहावा अवतार म्हणजे कलंकी. हा दहा अवतारांचा, ही दहा अवतारांची आदिमाया शक्ती आपल्या समोर काहीतरी शकून सांगण्यासाठी, काहीतरी संदेश देण्यासाठी, चांगला सन्मार्ग दाखवण्यासाठी ही आदिमाया शक्ती उभी राहे. आणि दादा तुला, बाबा तुम्हाला, अप्पा महाराज तुम्हाला, तुम्हाला बर का, तुम्हाला बुरगुंडा तर होईच घ्या.
आणि कैलासवासी वैकुंठ वैकुंठवासी आदरणीय दगाबाबा त्यांना सुद्धा बुरगुंडा झालता. आणि महारदरच्या या सगळ्या आजल्यासला बुरगुंडा झाला. सगळे तरुण पोराशाला बी बुरगुंडा होईल. या माझ्या समोर लहान लहान पिलका आहेत तर त्यासाला बी बुरगुंडा होईल. आता तुम्ही म्हणा ना आम्हाला कसा काय बुरगुंडा, कसा काय बुरगुंडा होईल? आता तरुण तरुण पोशा आहे तर माझ्या समोर बसलेली तर सालेर आश्रमात जाऊन शिकत हवी. पक्की शिकली त्या आवडी शिकली तर पक्कीच शिकली. जरा का ज्ञान आलंय म्हणजे भारतीय संस्कृती आणि विकृती आणि प्रकृती आणि विकृती संस्कृतीचा सत्यानाश लावलाय तरुण पिढीने. आणि या जगामध्ये या समाजामध्ये परकीय संस्कृतीचा आदर करणारी माझी महाराष्ट्रीयन संस्कृती आहे. पण माझी महाराष्ट्रीयन संस्कृती तितकीच महत्वाची, ही संस्कृती जपवणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणून दुर्गादास काकाला काहीतरी योगाने भगवंताने सारे अन्नदान घडावं, काहीतरी ज्ञानदान घडावं आणि माझ्या संसारामध्ये रंजलेल्या गांजलेल्या तळागाळातील जनतेला काहीतरी अज्ञानातून सज्ञानामध्ये चांगल्या आपल्या अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा चांगला मार्ग दिसावा, याच उद्देश त्या पाठीमागं असावा. असं प्रत्येकाच्या प्रत्येक लेकराची इच्छा असते की माझ्या कुळाचा, माझ्या बापाचा, माझ्या गावाचा, माझ्या राज्याचा, माझ्या देशाचा, माझ्या विश्वाचा, माझ्या वडिलांचा, कुळाचा उद्धार व्हावा. यासाठी पुत्र हो ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तिन्ही लोकी झेंडामध्ये रोवायचा असेल तर सद्गुणी विचार, चांगली संगत, चांगली पगत. मग दुर्गादास काका तुला बुरगुंडा झाला आणि दादा तुला आणि महाराज तुम्हाला आणि मोतीराम महाराज तुम्हाला. आणि आज ती एकाच राशीची आलो माणसा, इकडे मोतीराम आणि इकडे मोतीराम. आता माझी रास सिंहच आणि याची रास सिंहच आणि सिंहाने सिंहाला कधी बुवा प्रेमाने बोलायचं कुठल्याच गाथेत वाचलं नाही मी. नाही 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 पण हे बी अवघड आणि मी बी पक्की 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 बनेल आता बनेल शब्द.
असं ना.
दादा तुला बुरगुंडा होईल का, ताई तुला बुरगुंडा होईल का, बुरगुंडा होईल का, बाई तुला बुरगुंडा होईल का, बुरगुंडा होईल का, बाई तुला बुरगुंडा होईल का, बाई तुला बाई तुला बाई तुला बुरगुंडा होईल का,
बाई तुला बुरगुंडा होईल का, बाई तुला बुरगुंडा होईल का.
तेव्हा.
आमच्या सारख्या वैदीन, वैदीन माहित आहे ना, ती नव काय सांगते, घिसाडीन सांगते.
घिसाडी.
बरं इकडं आता मी तिकडं सुरगाण्याकडे जातोय तर तिकडं घिसाडीन सांगते आहे. अन कळव्यांमध्ये काय काय बुवा काय ती बोवडीन सांगते आहे तिला, बोवडीन सांगते आहे.
हा बोवडी
आणि मराठीमध्ये तिला वैदीन सांगते आहे. पण इकडं काय शब्द आहे सांगावं बरं? तिने वसुया के काय सांगते आहे?
वडरी वडरी.
हा वडरीन. वा वा वा. बरं इकडून मला शब्द पाहिजे होता, पण हे जास्तच हे म्हणजे ना हे त्याला ना काय कुंकू घेतात, बांगड्या घेतात, दृष्टीचं मणी घेतात, सुया घेतात, त्याला मला याला जास्त अनुभव नाही का? सुया घे, गिगा घे, वाची फणी घे, चहाची गाळण घे, खर्राटा घे, आरसा घे, दृष्टीचं मणी घे आणि या मत्याराला खेळायला खुळखुळा घे. अन दादा तुला, अन बाय बाय तुला, ओ आया तुला बुरगुंडा होईलग न दादा तुला बुरगुंडा होईलग बाई तुला बुरगुंडा होईलग बुरगुंडा होईलग बाई तुला बुरगुंडा होईलग. हे बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल बाई
तुला बुरगुंडा होईल बाई तुला बुरगुंडा होईल.
बरं यमुनाबाई, आमने काळ मग डांग सौंदानाला जावत या तर रस्ता बी पका दगडी न पका चिखोल न काटा कुटामध्ये, पण तुम्हाला म्हणून सांगते ईदभर पोट जगवायचा म्हणजे गावभर धावावंच लागत आहे ना वा. छोट्या छोट्या वस्तू विकण्यासाठी गावभर जायला लागत आहे. इकडं मुलेरला जावा, इकडं मांदूरचा डांग्या बाजार भरत आहे तंग जावा, इकडं डांग सौंदानाला जावा, कोणी कळवीनला जाते, कोणी आबुन्याला जाते. आता आता परवडत नाही ना. आणि तट भाडा तोडा घालून पेट्रोल जाळून तंग चांगली सस्तीचे नाही महागायची घेऊन येत आहे, परवडला आता बुवा नाही का? तेव्हा आमच्यासारख्या वैदिनी बाया पूर्वी काळामध्ये गावोगावी जायच्या, डोक्यावर बाचकं घ्यायचं, हितभर पोट जगवायचं म्हणजे गावभर जायचं आणि छोटे छोटे वस्तू विकून हा संसार रूपी गाडा चालवायचा म्हटल्यावर टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला पण देवत्व प्राप्त होत नाही. आणि स्त्रीचं समर्पण पुरुषाचं कर्तव्य, दोघांची बेरीज म्हणजे संसार. संसार म्हणजे it is not joke in the vada pav bhaji.
तुम्ही सांगशाल आहे मरीची, आता इकडं कळला हवा, पण इकडं तर पेण्याचा पल्ला टपडा करून राहिले, काय ना काय सांगते म्हणजे आम्हाला तर काहीच नाही समजा. हा, पण तुम्हाला म्हणून सांगते, पूर्वीचा काळ सांगते. आणि आता आता आमच्याकडं कुकू पण घ्यायला येत नाही कोणी, आहे की नाही? पूर्वीच्या बाया कुंकूची डबी घ्यायच्या आणि एक रुपया एवढा कुंकू लावायच्या, आहे की नाही? आत्या ही काय आया, इथं आता कमळी आया पण आहे, आजची आया पण आहे, इथं आया पण आहे, अन बऱ्याच आया आहेत, काकास आहेत, काही चुलतास आहेत, सगळी नाती गोत्याच आहेत. आता लेकराने आई बापाला प्रश्न विचारणं म्हणजे ते थोडस चुकीचं वाटतं, मला बरं नाही वाटत, पण तुम्हाला म्हणून सांगते. आता इथं आपा बाबा पण बसलाय. महाराज तुम्ही पंढरपूरला जाऊन आले, त्र्यंबकेश्वरला जाऊन आले, नवे नवे आता पंढरपूरला आणि त्र्यंबकेश्वरला जायची गरज नाही, इथं कळवणलाच प्रति पंढरपूर झालाय, तिथं विठोबा रुक्मिणीचं मंदिर आहे. तुम्ही पंढरपूरला जाता, चंदन लावता, बुक्का लावता, नाही की लावता ना? साखरपुडा झाला तवाही कोशायला कुंकू लावता नाही का? कुंकू लावतो आपण का? एक मानवी मनाचं मानसिक संतुलन शांत राहण्यासाठी कोणाची दृष्टी न लागो देवा, माझ्या वारकरी संप्रदायाला कोणाची दृष्टी न लागो देवा, म्हणून मानवी मनाला चंदन किंवा बुका डोळ्याच्या मध्यभागी पिट्युटरी ग्लँड आहे आणि मानसिक संतुलन शांत राहावा. जास्त टेम्परेचर वाढून मेंदूचा भुगा करून घ्यावा नाही, अटॅक येतो, बीपी येतो, झटका येतो ना थाट होऊन राहतात मग, नाही का? म्हणून जास्त वन वन करायचा बर का बाबा. हा, वा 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 वा. आणि माझ्या माहितीप्रमाणे बर का तुम्हाला म्हणून सांगते, आता मी आहे मधून समजून घेते. हे बघा, ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची जाणकार मंडळी मांडी घालून भारूड किंवा कीर्तनाला बसली आणि तुम्ही चांगली तरणी बांड सळसळ त्या रक्ताची आडी पडून गेली. मला तर सांगाय जरा आबरू वाटते, एक तर तुम्ही धर्ममंडपात बसले आहे की नाही? खरं सांगतो, तुकाराम महाराज कीर्तन करायचे, उंचवट्यावर कोणी बसू नये, खाली बसून कीर्तनाची जागा ही पांडुरंगाची जागा आहे. म्हणून ह्या जागेवरून मी चांगलं ज्ञान अमृत पाहिजे. म्हणजे तुम्हाला मी बुवा सांगितलं नाही, तुम्ही लगेच सुधरून जाणार नाही, सुधारणार. आणि मी मी सांगला उद्यापासून दारू पेसा नको तर तुम्ही खराच नाही पेणार, तुम्ही पहाटेच उठून तर लाईन लावसा. पण आईच्याने सांगा तो आई बाप तुम्हाला पक्का भारी आशीर्वाद देतील, बा हो पक्का भारी जत्रा करशील, आहे की नाही? खरं आहे, दारू पिणं वाईट आहे, आम्हाला माहित आहे, तरी आपण उकिरड्यावर जाऊन खातो. पण मायबाप हाय बुरगुंडा झाला शंकराला, बुरगुंडा झाला शंकराला, शंकराच्या पार्वतीला बुद्धीची देवता गणपती बाप्पा जन्मासी आला. जगाला जगाला बुद्धीची देवता गणपती बाप्पा जन्मासी आला. न दादा तुला अन बाबा तुला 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 बुरगुंडा होईल का बाई तुला बुरगुंडा होईल का दादा तुला बुरगुंडा होईल का आ बुरगुंडा होईल का दादा तुला बुरगुंडा होईल का आ बुरगुंडा होईल का दादा तुला बुरगुंडा होईल का. हे बाई तुला बाई तुला बुरगुंडा झाला पाहिजे. तरुण मुलांना सुद्धा बुरगुंडा झाला पाहिजे, ज्येष्ठ मंडळीला देखील बुरगुंडा झाला पाहिजे. आता बरीच मंडळी सांगते की महाराज तुम्ही बुरगुंडा बुरगुंडा लावलाय बुरगुंडा, पण शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज ही मंडळी महाराष्ट्रात जन्माला आली आणि संसार रूपी जीवनामध्ये, संसार रूपी भवसागरामध्ये संसारात तल्लीन झालेले, एक चित्त झालेल्या मंडळीला वाईट मार्गाकडे न जाण्यासाठी आणि चांगल्या मार्गाकडे जाण्यासाठी, सन्मार्ग दाखवण्यासाठी संदेश देतात, आहे की नाही? बुरगुंडा झाला वासुदेवाला, बुरगुंडा झाला वासुदेवाला, वासुदेवाच्या देवकीला भगवान बालकृष्ण जन्मासी आला.
जन्मासी आला
बुरगुंडा झाला अंजनी मातीला, बजरंगबली सारखा महान पुत्र जन्माला आला. बुरगुंडा झाला विठ्ठल पंतांना, विठ्ठल पंतांच्या रुक्मिणीला संत ज्ञानेश्वर जन्मासी आला.
आला.
जगाला ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ देऊन गेला. बघा ना, शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजापासून निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, तुकाराम या संतांनी जगाला, राष्ट्राला आणि या सुशिक्षित, अडाणी, निरक्षित सगळ्या जनताला भारुडाच्या माध्यमातून जगाला प्रबोधन करण्यासाठी हे सोंग घेतलं माय. मी जर सोंग घेतला नसता, नुसता कीर्तनच राहिला असताना एवढा नखरा गोळा झाला नसता इथं. तुम्हाला माहित आहे भारुडामध्ये हसवती आहे नाही का, चांगलं हसायला मिळतंय, विरंगुळा मिळतंय. पण विरंगुळा म्हणून विरंगुळा म्हणून घेऊ नका. भारूड म्हणजे बहुरूढीचं दर्शन, भावावर आरूढ असणार भारूड आणि बहुरूढीचं दर्शन म्हणजे आपल्याला गाथा वाचायला वेळ नाही, धर्मग्रंथ वाचायला वेळ नाही. आणि ज्याने वाचन केला, बुद्धीत वाचनाने श्रीमंत असला, बुद्धीने ज्ञानाने श्रीमंत असला, तो कमी बोलतो. आणि अर्धवट नॉलेज हे धोक्याचं असतं. अर्धवट ज्ञानाचं राहिला तर ते जास्त बोलतो, कोणालाच बोलू देत नाही. अन दादा तुला आणि बाय बाय तुला बुरगुंडा होईलग, बाई तुला बुरगुंडा होईलग, ताई तुला बुरगुंडा होईलग. बाई तुला बुरगुंडा होईल. बघा एकदा बजरंग बली तुमच्या गावात मारुतीराय आहे ना? आहे ना? आहे. बजरंग बलीचं तुमच्या गावात मंदिर आहे, आहे की नाही? आणि आमच्या गावातील गावाने बाया मस्त गाणे म्हणत म्हणत तिथं बजरंग बलीला विनंती करतात, आहे की नाही? मांडव टाकाला, सुतेल गाणगी जावाला, देवली जावाला, अशा मजानाच गाण्या लावत्या. हा, जाळू काढाला तट विनंती करता, हे भगवंता पांडुरंगा, माझ्या नाताला जाळू काढायचा आहे, कृपा छाया ठेवजो, सुखी ठेवजो, कोणाची दृष्टी न लागू रे देवा ना बाबा नातवाला, अशी विनंती करून सांगते आहे, आहे की नाही? मग बजरंग बली सुद्धा माता सीतेला प्रश्न विचारते की माता सीते, तू एक रुपया एवढा कुंकू लावते ग, एक रुपया एवढा कुंकू लावते, मळवट भरते, कशासाठी एवढा मेकअप करते? आता पूर्वीच्या बाया कुंकू लावायच्या नवऱ्याच्या नावानं, आता लावत्यात का? शिकलेली, पक्की शिकलेली, दिसत सुद्धा नाही ती टिकली, दिसत सुद्धा नाही, दिसत दिसत नाही. नवऱ्याच्या नावानं बुवा मी लावते, नवऱ्याच्या नावानं. संध्याकाळ झाली का, काढली का, चिटकवली पिताड्याला. बाथरूम सौभाग्यवती भव. आरशा समोर गेले का अशी काढतील, आरसा सौभाग्यवती भव. म्हणजे दर दिवस टिकली बदलते, दर दिवस नवरा चेंज होतो, म्हणजे बदल होतो. पण पूर्वीच्या बाया एक रुपया एवढा कुंकू लावायचा तर पुसायचा आज नाही, म्हणजे तिला खरी गॅरंटी आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई म्हणा भिकारी, पती हा परमेश्वर आहे, देवा समान आहे, शेवटपर्यंत साथ देणारा आहे, जीवन साथी आहे, म्हातारपणापर्यंत तांब्या भरून पाणी देतो. आता या इथं कोणती सोंडी ती हायाट खाल उतरी जावा, ती कोणती सोंडी तंगून मी जर खालून चढलो सालेरला तर गणशा बाबाचा दर्शन होतो. बिचारा कळशी घेणे वज वज सड आया वरून येर डोसा होणार.
कतट जांगळी राय ना काय जर, पण काय प्रेम असावं म्हातारपणापर्यंत, असं प्रेम असावं आहे की नाही? जीवाने जीवाला शेवटपर्यंत म्हातारपर्यंत ते खरं प्रेम आहे. कुंकवाचा धनी, मंगळसूत्राचा मालक जोपर्यंत आहे तोपर्यंत डोक्यावर पदर आहे, नवऱ्याची कदर आहे, सासू सासऱ्यांचा आदर आहे. तिला खरी भारतीय मदर म्हणतात, भारतीय नारी म्हणतात. पण आता देवा, आताच्या पोरीला सांगायला गेला तर राग येत, मी शिकेला आहे. काय शिकली, काय शिकली? त्या पंजाबी घालून सत्यानाश, तो ग्राउंड घालून गाऊन घालून इथून तो थुंकतो. पण नऊवारी साडी घातल्यावर कशी बाई छान दिसते आहे ना? ही बघा ना किती छान दिसते. मला तर एवढा जमला नाही, पण मी जमवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला म्हणून सांगते. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा, एका जनार्दनी बुरगुंडा झाला तैसा बुरगुंडा वय तुम्हा आम्हाला. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज या भारुडातून तुम्हाला संदेश देतात की बुरगुंडा म्हणजे वारकरी संप्रदायातील आध्यात्मिक क्षेत्रातील सखोल ज्ञान, चांगलं ज्ञान, चांगलं चरित्र. बुरगुंडा म्हणजे वारकरी संप्रदायातील बुरगुंडा म्हणजेच ज्ञानरूपी मुलगा, चरित्र, जानकारी, हे सखोल ज्ञान तुम्हा आम्हाला व्हायला पाहिजे. आणि म्हणून एका जनार्दनी बुरगुंडा झाला तैसा बुरगुंडा वय तुम्हा आम्हाला. न दादा तुला, न बाय बाय तुला, बुरगुंडा होईल गा बाई तुला, बुरगुंडा होईल गा बाई तुला, बुरगुंडा होईल गा.
बुरगुंडा होईल बाई तुला बुरगुंडा होईल बाई तुला बाई तुला बाई तुला बाई बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ए बाई तुला, बाई तुला बुरगुंडा भानुदास एकनाथ, हा भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.